आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
चालक मालक एकजुटीचा, रिक्षा चालक मालक एकजुटीचा. हम सब हम सब हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
नवी मुंबई रिक्षा महासंघाच्या नेतृत्वाखाली नवी मुंबई व पनवेल विभागातील विविध रिक्षा संघटनांची महत्त्वपूर्ण सभा बेलापूर रेल्वे स्थानकाजवळ पार पडली. या बैठकीत सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कोकण आयुक्त कार्यालय, कोकण भवन येथे हजारो रिक्षाचालक आपल्या रिक्षांसह मोर्चा काढणार असल्याची माहिती जाहीर करण्यात आली. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने बाईक टॅक्सीला दिलेल्या परवानगीचा तीव्र निषेध करण्यात आला. तसेच रिक्षाचालकांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी लढा उभारण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. शासनाने बाईक टॅक्सीवरील परवानगी मागे घेतली नाही तर त्याच ठिकाणी नवी मुंबई रिक्षा महासंघाचे अध्यक्ष कासमभाई मुलाणी आणि एकता टॅक्सी रिक्षाचालक मालक संघटनेचे अध्यक्ष सुनील बोर्डे यांच्या नेतृत्वाखाली बेमुदत उपोषण करण्याचा ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. या सभेला नवी मुंबई व पनवेल विभागातील शेकडो रिक्षाचालक आणि पदाधिकारी उपस्थित होते. सर्व संघटनांनी एक दिलाने आंदोलनाला पाठिंबा देत शासनाला इशारा दिला की रिक्षाचालकांच्या हक्कांच्या लढ्यात कोणतीही तडजोड मान्य केली जाणार नाही.
नमस्कार, मी अक्षय, Aadarsh Live News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. आज आपण बेलापूर या ठिकाणी आहे आणि आप नवी मुंबई रिक्षा महासंघाच्या वतीने आज मीटिंग आयोजित करण्यात आली होती. आप आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी कासमभाई मुलानी आहेत. तर का कशा संदर्भात आजची मीटिंग, आढावा बैठक आयोजित करण्यात आली, काय संदर्भ आहे, काय सांगा?
या ठिकाणी नवी मुंबई रिक्षा महासंघाच्या वतीने आज बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं की महाराष्ट्र शासनाने या राज्यामध्ये बाईक टॅक्सीला जी परवानगी दिलेली आहे त्याचा तीव्र विरोध करण्याकरता आजची बैठक होती. आणि आजच्या बैठकीमध्ये या बैठकीच्या अगोदर महाराष्ट्र शासनाला प गेल्या सहा महिन्यापासून पत्रव्यवहार करतोय की बाईक टॅक्सीचा विरोध आणि रिक्षा चालकांच्या विविध मागण्याबाबत वारंवार आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलं, परंतु शासनाने त्याची कोणती दखल घेतली नाही. म्हणून येणाऱ्या सहा तारखेला सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी कोकण आयुक्त कार्यालय, कोकण भवन या कार्यालयावरती प्रचंड संख्येने नवी मुंबईतील पनवेल विभागातील सर्व रिक्षा चालक या धडक मोर्चाद्वारे धडक देणार आहेत. त्याचबरोबर शासनाने जर कोणती दखल नाही घेतली तर त्याच ठिकाणी बेमुदत आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्याकरता आजची बैठक या ठिकाणी घेण्यात आली होती.
तर तुम्ही म्हणताय की तो जे बाईकवाले सवार आहेत त्याला परमिशन दिलेले आहे, मग ते कुठल्या आधारे ते आज या कंपनीने त्यांना परमिशन दिलेले? मग
महाराष्ट्र शासनाने गेल्या सहा महिन्यापासून बाईक टॅक्सीला परवानगी द्यायचा संकल्प केला होता, परंतु त्यावेळेला त्यांनी असं म्हटलं होतं की हे शासनाच्या आधिपत्याखाली असेल आणि शासनाच्या ॲपवर चालणाऱ्या बाईक असतील. आज आमच्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ तीस लाख रिक्षा चालक आहेत. त्या बाईक टॅक्सी टॅक्सीमुळे रिक्षा चालकांचा व्यवसाय हा देशोधडीला लागणार आहे. रिक्षा चालकांचा संसार पूर्णपणे बर्बाद होणार आहेत. याकरता रिक्षा चालकांच्या महाराष्ट्रातील तीस लाख रिक्षा चालकांच्या वतीने आम्ही त्याला तीव्र विरोध करतोय. कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र शासनाने दिलेली परवानगी ही तात्काळ मागे घ्यावी, अन्यथा मग आमच्या पुढे बेमुदत उपोषणाशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाहीये. त्यांनी असं म्हटलेलं आहे की रिक्षा ज्या बेकारांना काय हे देण्याकरता, रोजगार देण्याकरता, परंतु बाईक टॅक्सीला कोणत्याही पद्धतीमध्ये परवानगी देता येत नाही असं शासनच सांगत होतं, कारण त्यांच्या नियमात ते बसत नाही. परंतु या ठिकाणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचा आम्ही रिक्षा चालकांच्या वतीने जाहीर निषेध करतोय. त्यांनी आज आपण पाहत असाल सोशल मीडियामध्ये विरोधक असतील, सत्ताधारी असतील, अन्य पक्षाचे लोक त्यांच्यावरती आरोप, स्पष्ट आरोप करतात की त्यांनी निधी घेतला, ओला, उबेर आणि रॅपिडो या कंपन्यांच्याकडून निधी घेतला, फंड घेतला, मोठ्या प्रमाणात फ्रॉड करून रिक्षा चालकांची फसवणूक केलेली आहे. त्यामुळे रिक्षा चालकांच्या मध्ये तीव्र संताप आहे. आणि आज आम्ही बैठक घेतली याच्याकरता की नवी मुंबईतील किंवा पनवेल विभागातील सर्व रिक्षा संघटनांनाही आम्ही आवाहन करतोय की सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हा. या राज्य शासनाला दाखवून द्यायचंय की रिक्षा चालकांची ताकद काय आहे आणि रिक्षा चालक न्याय हक्क मिळाल्याशिवाय मागे हटणार नाही.
मी सुनील बोर्डे, टॅक्सी रिक्षा चालक मालक संघटना नवी मुंबई याचा मी अध्यक्ष आहे. आणि हा जो प्र सरकारने जो बाईक टॅक्सीचा जो निर्णय घेतला आहे, जेव्हा आम्हाला पहिले सहा महिन्यांनी सांगितलं होतं की गल्ल्याबोळ्यामध्ये रिक्षा किंवा बाकीच्या गाड्या जात नाही, म्हणून आम्ही ह्या टू व्हीलरांना परव परवानगी देत आहे, पण त्यांनी आमची फसवणूक केली आहे. आमच्या नव्या मुंबईमध्ये अशा कुठल्या गल्ल्या आहेत की तिथे ब- रिक्षा जात नाही? आणि मुंबईमध्ये पण म्हणजे बँड्राला असेल किंवा कुठे विरारला असेल, कुठे कुठे सगळीकडे रिक्षा जाते. पण ही आमची फसवणूक केली की तिथे जिथे रिक्षा जात नाही, टॅक्सी जात नाही, तिथे आम्ही परमिशन देणार आहे आणि त्यांनी सरसकट सगळीकडे परमिशन दिली. याचा आम्ही निषेध करतोय आणि या सरकारचा पण आम्ही निषेध करतोय. एवढं बोलून मी माझे दोन शब्द म्हणतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतापभाई, तुम्ही म्हणालात की ते त्यांचे बाईक वाले आहेत त्यांना बंद केलं पाहिजे, पण हा निषेध तुमच्या नवी मुंबई पुरतीच मर्यादित आहे का ऑल ओव्हर पण होतो?
संपूर्ण महाराष्ट्रातील तीस लाख रिक्षा चालकांच्या वतीने हे आंदोलन केलं जाणार आहे. फक्त रिक्षा बाईक टॅक्सीचाच विषय नाहीये, तर सी एन जी बाटलाचे टेस्ट टेस्टिंगचे दर आहेत ते बेकायदेशीरपणे जे सी एन जी सेंटरवाले आहेत ते सातशे ते आठशे रुपये गेल्या वर्षी घेत होते. आज त्या लोकांनी त्या अठ्ठावीसशे ते साडेतीन हजार घेतलेले आहेत. ज्या पद्धतीने रिक्षा चालकांना मीटरचा दर निश्चित करतात शासन करतोय, त्याच पद्धतीने सीएनजी बाटलाचे दर सुद्धा त्यांनी निश्चित केले पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये आज रिक्षांची संख्या एवढी वाढलेली आहे, रिक्षा चालकांनाही व्यवसाय मिळण्याचा झालेला आहे, त्यांचे संसार उद्ध्वस्त व्हायची वेळ आलेली आहे. त्या रिक्षा परवाने बंद करणे ही सुद्धा आम्ही एक मागणी केलेली आहे. तिसरी मागणी आमची अशी आहे की रिक्षा चालकांना शेतकऱ्यांच्या कर्ज जशी माफी दिली त्याच पद्धतीने रिक्षा चालकांना कर्जमाफी द्यावी. रिक्षा चालकांना आजच्या डेटीला डेटला महाराष्ट्र शासनाने आर टी ओ असेल किंवा वाहतूक विभाग असेल, एका एका रिक्षा चालकाला ऑनलाईन दंड लाख ते दीड लाखापर्यंत दंड त्या ठिकाणी आकारलेला आहे. आणि आज आमचा रिक्षा चालक कर्जबाजारी झालेला आहे. तर आम्ही शासनाकडे ही मागणी करतोय की रिक्षा चालकांचा जो ऑनलाईन दंड आहे ते अभय योजनेद्वारे एकदा शेतकऱ्यांच्या कर्जाप्रमाणे त्यांना दंडमाफी द्यावी. त्याचप्रमाणे ज्या पद्धतीने माथाडी बोर्ड रिक्षा माथाडी कामगारांना गृहप्रकल्प योजना राबवते, ती योजना आमच्या रिक्षा चालक बांधवांना का राबवण्यात येऊ नये? आज आपण बघितलं असेल की जरांगेने ज्या पद्धतीने मुंबईला आंदोलन केलं, आज आमचा रिक्षा चालक पेटून उठलेला आहे. येणाऱ्या सहा तारखेला कोकण आयुक्त कोकण भवन या कार्यालयावर हजारोंच्या संख्येने रिक्षा सहित मुलाबाळासहित त्या ठिकाणी रिक्षा चालक बांधव धडक देणार आहेत. आणि जर न्याय मिळाला नाही तर मी स्वतः नवी मुंबई रिक्षा महासंघाचा संस्थापक अध्यक्ष, माझे सहकारी सुनीलजी बोर्डे, अविनाश जाधव, विष्णू दिघे असे सर्व सहकारी त्या ठिकाणी बेमुदत उपोषण आंदोलन करणार आहे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत मागे हटणार नाही. हे जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे होते कासमभाई मुलाने. त्यांच्या महासंघ रिक्षा संघाच्या वतीने जाहीर निषेध देखील करण्यात आलेला आहे. आपली काय प्रतिक्रिया कमेंटद्वारे आवश्यक. कॅमेरामन संदीप यादवसह अक्षय कांबळे, बेलापूर, नवी मुंबई.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.